काही खास कामानिमित्त आलो आहे. रात्रीच आलो होतो पुण्यामध्ये, चऱ्होली आळंदीजवळ. काल दर्शन वगैरे घेतलं आहे आणि आज थोडं काम होतं, त्याच्यामुळं आज पुण्यामध्ये आपला मुक्काम आहे. उद्या सकाळी निघणार आहोत आपण घरी. आणि बाकी टीम झोपलेली आहे वैशुद्दीन त्या. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला मित्रांनो नमस्कार. आणि <clears throat> आपल्या प्रोजेक्टवर काम चालू आहे, लवकरच आपला प्रोजेक्ट तुमच्यासमोर येणार आहे आणि मला असं वाटतं त्यात तुमची साथ फार मोलाची राहील. चैत्रालीताई सकपाळ बोला काका. धन्यवाद चैत्रालीताई. आणि झोपलेली आहे पलीकडं. दमा एक मिनिट, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. ही बघा पाठीमागं तो का वैशू आणि रुपाली आणि खाली तिथे झोपलेली आहे. आज पुण्यात मुक्कामी इथं आणि उद्या निघणार आहोत आम्ही गावाकडं. ते हसतायत, ते समोर आणेन मग कॅमेरा. बाळासाहेब दादा नमस्कार, राम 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 राम. नितीन दादा आळंदीत हिंगे साहेब आम्ही. नितीन दादा आम्ही आहेत आळंदीत. चैत्राली ते आम्ही छान आहोत. सर्पमित्र लालसाठी काही पर्याय? लालसाठी बऱ्यापैकी आलोय आपण त्याच्या शोधात, जवळपर्यंत पोहोचलोय आणि लवकरच त्याचा शोध पण लागेल लाल मटेरियलवरचा, कारण तो खडकाचा प्रकार फार भयानक आहे. त्याच्यावर सगळी यंत्रणा काम करते आणि मला असं वाटतं त्याच्यावर काम चालू आहे, बऱ्यापैकी यश मिळालं आहे. काही ठिकाणी पाणी आणि ते दोन्ही मिक्स असल्यानंतर थोडा प्रॉब्लेम येतो आणि मोकळा असल्यानंतर थोडा प्रॉब्लेम येतो. तर त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे मी लवकरच. गणेश दादा नमस्कार. ज्ञानू दादा नमस्कार नमस्कार. यदू दादा, यदू पवार साहेब नमस्कार. अविनाश दादा नमस्कार. किशोर दादा नमस्कार नमस्कार. शेट्टी साहेब. तर माधुरीताई नमस्कार नमस्कार नमस्कार. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात सर, धन्यवाद धन्यवाद सर. शीतलताई हाय दादा नमस्कार नमस्कार. आणि आपलं जो व्यावसायिक प्रोजेक्ट आहे तो उद्यापासून तुमच्यासमोर आणणार आहे. आज आम्ही त्या मशीन वगैरे खरेदी करण्यासाठी आलो होतो. काल रात्री इथं पोहोचलो, दर्शन घेतलं माऊलींचं आणि इथं थांबलो होतो मेवण्याची इथं. इथून अविनाश दादा नक्की नक्की लवकर करा, लवकर करा. शीतलताई दिघे राम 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 राम. ताईत का दादा माहीत नाही, पण राम राम हा सगळ्यांना. गणेश दादा वैजापूर रूट कधी येणार आहे? <clears throat> पंचवीस तारखेचं उद्घाटन आहे आपल्या व्यवसायाचं, त्याच्यानंतर सव्वीस नंतर रूट सुरू होणार आहे. त्याच्यामुळं सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ऑल महाराष्ट्र रूट होईल. नवीन प्रोजेक्ट काय आहे नेमका ते उद्या तुमच्यासमोर येणार आहे. आज मशीन वगैरे घेतल्यात. आणि साई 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 आज आलतो पुण्यामध्ये, मशीन वगैरे खरेदी केल्यात आणि चोवीस तारीख जवळ आली आहे की नाही, तर चला बघू चोवीस तारखेला. आणि व्यवसायाबद्दल सांगायचं तर उद्या सांगणार आहे मी, व्हिडिओ बनवूनच सांगणार आहे. फार काही मोठा नाही, गृह उद्योग असतो महिलांचा, तोच उद्योग व्यवसाय आहे. आणि मला असं वाटतं महिलांनी करायला पाहिजे व्यवसाय असेल किंवा काहीतरी, उगा दुसरी गुन्हात काम करण्यापेक्षा भरपूर काहीतरी वेगळं करण्यासारखं असतं. चला शीतलताई म्हणतात वैशू आणि दिदीचे व्हिडिओ खूप छान असतात. धन्यवाद शीतलताई, खूप खूप धन्यवाद. आता ते झोपलेले आहेत, झोपलेले आहेत, आता हसत होत्या त्या बी दिवसभर थकल्यात. आज दिवसभर आम्ही तिथं डेमो चालू होता, डेमोलाच होतो मशीनच्या. अलकाताई नमस्कार, विकासदादा नमस्कार, बागल साहेब. आता खाली कोणी खाली कोणी, नंदूदादा नमस्कार, आंबेलके साहेब. वैशान दिदी, वैशान कसल्या मशीन घेतल्या दादा? शीतलताई आता उद्या सांगणार आहेत. त्या मशीन उद्या येतील मला वाटतं संध्याकाळपर्यंत, किंवा मग आता उद्या जर गाडी भेटण्यावर आहे, पुण्यातून अहिल्यानगरमध्ये न्यायच्यात. कांदा विकला की नाही, काय रेट भेटला, एकरी किती बॅग निघाल्या? कृषी I P आता माझ्या जवळजवळ दोनशे गोणी निघायला पाहिजे तेवढ्या ह्याच्यामध्ये. आणि आजचा कांदा गेला एकोणीस रुपये. छत्तीस गोण्याची पट जी आपण पट्टी म्हणतो बरोबर पस्तीस हजार लागली, एक हजार कमी, समथिंग पावणे दोन लाख रुपये किंवा दोन लाख रुपये, दोन पावणे दोन लाख रुपये व्हावेत असा रेट राहिला तर. आणि झेंडूचे आपले झालेले आहेत मागं बासष्ट हजार रुपये. तर टोटल मिळून माझ्या हिशोबाने अडीच लाखापर्यंत बजेट झालं आहे. आणि अजून आपण त्याच्यामध्ये एक झेंडू लावणार आहेत आता एक आठ दिवसानंतर, ते पीक वेगळं राहील. मला असं वाटतं आंतरपिकामध्ये भरपूर पैसा मिळतो आहे, त्यात काही शंका नाही. आणि फार काही कष्ट नाही आहे. पाणी पेरूच्या झाडाबरोबर पाणी दुसऱ्या झाडा याला बी जातं आणि खतही त्याला जातात आणि उत्पन्न मात्र भरघोस निघतं, त्याच्यामुळं काही अडचण येत नाही. शिवदास भालेराव, जैन साहेब, प्राज्वल भालेराव, शिवदास भालेराव, शिवदास दादा नमस्कार, नितीन दादा ठोंबरे साहेब नमस्कार, शीतलदा दिघे, अच्छा वसंत दिघे आहे, नितीन दिघे आणि आपण विहिरीचा पॉईंट बघितला होता, विचार चालू आहे आपला, आपली विहीर करायची. Okay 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 okay, right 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 Dighe साहेब, काही अडचण नाही. गाव कुठलं आहे मला थोडं विसरल्यासारखं झालं आहे. तळेगाव दिघे का?
गफ्फार सय्यद, गफ्फार भाई नमस्कार नमस्कार. रमाकांत दादा भागनुरे नमस्कार सर. हसत असते ते. ओके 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 शीतलताई नक्कीच हसतात. नाही, आता जरा थकल्यात दिवसभर, आज आराम चाललाय त्यांचा बी. चांगला रेट भेटला. हो, चांगला रेट भेटला आज. घोडेगाव वीस रुपये पण झाले, पुन्हा सतरा अठरा झाले. नगर सोमवारी चांगलं झालं वीस रुपये. अशोकदादा कोळपे साहेब जय हिंद मेजर. अशोकदादा जय हिंद जय हिंद. All in one N H K एक नंबर व्हिडिओ आहेत तुमचे, धन्यवाद. All in one N H K दादा, काही नाव माहीत नाही दादा तुमचं, प्लीज हा. सुनीताताई घोडेराव हाय नमस्कार. बाजार अजून थोडी वाढण्याची शक्यता आहे असं वाटतंय, पण अशा काही अफवा उडतात एक तारखेनंतर बाजार कमी होणार, निर्यात डाऊन होणार, त्याच्यामुळे थोडंसं काही शंका वाटते. संदीप कदम साहेब घुटे सर जेवण झाले का? हो जेवण झालं एवढ्यातच. मनीषाताई राधे राधे. मनीषाताई प्लीज सपोर्ट मी. ओके धन्यवाद. सर्पमित्र बादशाह पानाडी दादा साडेतीनशे फूट बोर आहे, लाल दोनशे सत्तरवर लागलं, बोर्डसारखं लाल आहे, तीनशे चाळीसवर चार इंच पाणी आहे, बोरला तीस फुटावर पाणी आलं, वर बोट मोटर चालेल का? हो चालेल की, का नाही चालणार, चालेल चालेल, अजिबात शंका नाही त्यात, चालायला पाहिजे. दीपक दादा नमस्कार. कृषी दीप कृषी दीप होय हा. खोमणे साहेब ओळखलं की. तळेगाव दिघे काय करावं समजेना सांगा. दिघे साहेब आता तुम्ही तर प्रोजेक्ट घेतला तुमच्या शेतामध्ये पाणी शोधक मेळावा, आणि कसं काय, मला तर काही शंका वाटते. तुमचा ड्रॉप पार्ट आहे, आपण जवळजवळ दोन वर्ष झाला तुमचा प्रोजेक्ट शोधला होता, त्याच्यामध्ये असा कुठलाही पॉईंट वेगळा निघण्याचे चान्सेस नव्हते. एक विहिरीचा पॉईंट आहे, तो तुम्ही करावा असं मला वाटतंय, बाकी तुमची इच्छा आहे की नाही. बालाजी दादा कुठलं गाव आहे तुमचं? आमचा अहिल्यानगरमध्ये श्रीगोंदा. सौरभ दादा पाखरे मस्त आहे मस्त आहे, ओके ओके. अरे बापरे. शीतलताई म्हणतायत लाईक केलं दाजी, ओके धन्यवाद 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 ताई साहेब. अभिराज दादा आमच्या दिदी टाकून टाकले काय?
<laughs> आमच्या दिदी युरिया टाकून टाकल्या काय? कळालं नाही काय वाक्य हे. सचिन दादा पाहुणे, मेवणे मेवणे मेवण्याचे पाहुणे, सचिन दादा धामणे मेवण्याच्याच घरी जाच. मराठी माणूस बोलला तर खूप बरं वाटतं. धन्यवाद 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 ताई, धन्यवाद. आणि काका साहेब उडंगे उडदंगे, राजू दादा नमस्कार, राम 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 राम. पांचाळ साहेब, रोहिणीताई हाय नमस्कार. नितीन दादा ठोंबरे, श्रीगोंद्यामध्ये कुठलं गाव आहे आपलं? आमचं आहे कोळगाव जवळ एक वाडी आहे. निलेश दादा नमस्कार. नमस्कार चव्हाण साहेब, आमच्याकडे कधी येणार? निलेश चव्हाण. निलेश दादा येऊ की लवकरच येऊ, लवकरच येऊ. देवकर साहेब हाय नमस्कार. विजयराम चंद्र देवकर. संभाजी साहेब नमस्कार. निलेश दादा किनगाव फुलंब्री येणार येणार निलेश दादा लवकरच येणार आहे. लाल माती पॉईंट नंबर एक होतात, पण लाल पुढे कुठे अडचण येते. तर सगळ्यांना राम राम. अभिराज अभिराज आहे, तुमचे व्हिडिओ खूप छान राहतात, नंबर एक. धन्यवाद धन्यवाद. आणि आमचे व्हिडिओ चांगले असण्यापेक्षा तुम्ही पाहणारे चांगले विचाराचे आहेत आणि तुम्ही त्याला चांगलं समजता, तुम्ही त्याला समजून घेतात, म्हणून ते चांगले होतात. आमचं काम आहे बनवणं आणि एक चांगले विचार समाजापर्यंत पोहोचवणं, ते मला वाटते चांगल्याच लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्याची चांगले ॲप्रिशिएट करतात लोक, आणि म्हणून आम्हाला अजून इंटरेस्ट येतो व्हिडिओ बनवण्यासाठी आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तुमचा सपोर्ट असाच असू द्या, त्याच्यामुळं मला वाटतं अजून चांगले व्हिडिओ समाजापर्यंत पोहोचतील. आणि मी आम्ही काही फार ज्ञानी नाही आहेत, मला असं वाटतं तुमच्यामुळं आम्हाला ज्ञान मिळतं आणि त्याच्यातून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतो. हो मग okay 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 okay. स्वातीताई गडाख म्हणतायत खूप छान फॅमिली आहे तुमची काका, मी संगमनेरवरून. धन्यवाद स्वातीताई, मनापासून धन्यवाद माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, वैशूकडून, दिदीकडून आणि रुपालीकडून धन्यवाद. हो मग अच्छा. प्रवीण दादा जगदाळे, बिझनेस कोणता आहे? बिझनेस छोटा आहे हो एकदम, ते सांगणार आहे उद्या मी, थोडासा वेळ द्या, नक्की सांगणार आहे. तो बिझनेस तुमच्यासाठीच असावा असं मला वाटतंय. जयेश दादा तुमचे व्हिडिओ छान असतात, धन्यवाद धन्यवाद. डोंगरे डॉन, वैशुलय भारी, धन्यवाद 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 डोंगरे भाई. संभाजी केदार नमस्कार दादा, नमस्कार संभाजी दादा.
शंभर टक्के पोहोचणार. धन्यवाद, धन्यवाद दादा. अभिराज अभिराज दादा. नंदन पटले, सुरेश दादा चंद्रावर डाग आहे, सूर्यावर डाग आहे. दादा तुमच्या चेहऱ्यावर जो डाग आहे, राग आहे, तोच तर खऱ्या महाराष्ट्राच्या प्रेमाचा एक भाग आहे, आणखीन काही नाही. विषय संपला. धन्यवाद नंदन दादा, धन्यवाद. आणि असे प्रेमळ लोक मला वाटतं या चॅनलवर आहेत, म्हणून चॅनलवर काम करायला अजून मजा येते. खास करून यूट्यूबवर आज पाचवं वर्ष आहे, ईश्वर कृपेने एवढे चांगले लोक मिळाले भयान, म्हणजे मला माझ्या विचाराच्या पलीकडं. आणि एक टीम असती, सबस्क्रायबर टीम म्हणजे एक परिवाराची टीम, एक पारिवारिक आपण काय म्हणतो संघटन तयार होतं आणि त्याच्यातून एक परिवार तयार होतो आणि एक आनंद जो माणसाला तयार होतो ना, म्हणजे किती दुःख असलं तरी मला असं वाटतं त्या परिवाराबरोबर एक तासभर बोलल्यानंतर किंवा एखादा व्हिडिओ माध्यमातून समोर गेल्यानंतर त्या कमेंट येतात छान, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जो सपोर्ट मिळतो तो फार म्हणजे एकदम सुखद असतो. सर तीन फूट तारेला तोड नाही, ग्रेट सर, ग्रेट इनोव्हेशन. धन्यवाद खोमणे साहेब, एकदम मनापासून धन्यवाद. आणि हा प्रयोग मी, तुम्ही आणि सर्वांनी करावा, हा प्रयोग सगळ्या शेतकऱ्यांनी करावा, त्यासाठीच आपला हा चॅनल आहे. आणि मला असं वाटत नाही महाराष्ट्रातून कोणाचीही गैरसोय मा माझ्या चॅनलवर झाली असेल किंवा माझा फोन माझ्या फोनमुळं कोणाची गैरसोय झाली असेल. बऱ्यापैकी शंभरपैकी झिरो झिरो पॉईंट एक टक्के कोणाचा फोन उचलण्यात आला नसेल, पण त्याला पुन्हा रिपीट कॉल गेला असेल आणि त्याची जी मदत असेल शंभर टक्के झाली असेल, त्यात काही शंका नाही. नंदन दादा शंभर टक्के खूप सुंदर असं वाक्य लिहिलं, पण मला असं वाटतं चंद्र सूर्य फार म्हणजे काहीतरी वेगळं आहे हो. आपण फार पामरे आहेत, छोटे छोटे जमिनीवर फिरणारे आहे की नाही इकडं तिकडं. मला असं वाटतं ती फार वेगळी एक ईश्वरी ताकद आहे, आहे की नाही. संदीप दादा नमस्कार. वानोळे साहेब, सार्थक सोनवणे, सार्थक सार्थक सोनवणे नमस्कार नमस्कार. संध्याताई सेवा शेळवणे, मुली कुठे आहेत दादा? मुली आहेत झोपलेल्या तिकडं पाठीमागं. आज आम्ही आहोत पुण्यात, घराकडे नाही, आज उद्या जाणार आहे घरी. काल आलो होतो इथं मशीन नेण्यासाठी. सर भोकर साईट रूट आहे का? मावस भाऊ आहे, पॉईंट बघायचा आहे. राजू दादा आता मी ना सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस चार पाच दिवसाचा रूट आहे ऑल महाराष्ट्र. त्याच्यामध्ये मला वाटतं जेवढ्या भेटी होतील तेवढ्या घेऊ आणि रूटमध्ये मध्ये राहील. आता व्यवसायाच्या याच्यामध्ये थोडासा गॅप पण राहील, पण मॅक्झिमम आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना कसली अडचण होणार नाही असं काम करू, आहे की नाही. सर्वांच्या भेटीगाठी घेणार आहोत म्हणजे घेणार आहोत. अरुणदादा नमस्कार सर, नमस्कार. राजपूत कावळे साहेब हाय सर, तुमचे व्हिडिओ खूप पाहून खूप आनंद होतो, असंच हसत राहा. धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद. अथर्व दादा नमस्कार. डोंगरे साहेब दिदी लय भारी, ओके धन्यवाद. विजय विजयाताई शेळके ताई जे काम करतात ना सेम माझ्या बहिणीसारखी आहे. धन्यवाद धन्यवाद विजयाताई, खूप खूप धन्यवाद. चला मी ज्या आमच्या रुपालीची तुलना तुमच्या बहिणीबरोबर झाली आणि तुम्ही त्याच्यात तुमची बहीण पाहता, हे फार आम्हाला आनंद वाटतो. कारण चांगल्या गोष्टी मला वाटतं समाजात पोहोचायला उशीर जरी लागला, पण आता पोहोचल्यानंतर त्याला जे प्रेम मिळतं ना ते फार म्हणजे महत्त्वाचं असतं. बीडला आले होते का? नाही नाही नाही, ईश्वर डारे साहेब अजून नाही आलो, येणार एवढ्या दोन चार दिवसामध्ये शंभर टक्के. पंचवीस तारखेनंतर पंचवीसला उद्घाटन आहे. मला असं वाटतं ते पंचवीसला उद्घाटनासाठी ज्यांना ज्यांना हा लाईव्ह दिसतोय किंवा पाहता येत त्यांनी येण्याची कृपा करावी. काका फॅमिली कुठे आहे? फॅमिली आता आराम करते सध्या पा पाठीमागच्या रूममध्ये. माय लाईफ सेवन स्टार, तुम्ही कुठले आहे? बेलोंडीचे, दिल्लीला असतो आम्ही. ओके, आर्मीमध्ये असताय का? आम्ही बे तुम्ही बेलोंडीचे, आम्ही तुमच्या जवळ आहेत, विसापूरजवळ आमचं गाव आहे, कोळगाव विसापूरच्या जवळ. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे आणि कुठे गेले सगळे? कुठून बोलता तुम्ही? आम्ही आहेत अहिल्यानगर. मुली कुठे आहेत? मुली आता आराम करतायत. रामकृष्ण हरी. लक्ष्मण दादा कांबळे साहेब, नितीन दादा डोके, हॅलो सर, कसे आहेत? वैशुदीचे व्हिडिओ खूप छान असतात, मला ते खूप आव आवडतात, मोठा फॅन आहे तुमच्या फॅमिलीचा. धन्यवाद सर, धन्यवाद. गणेश दादा रामराम सर. चेतन दादा, गाव कोणते आहे तुमचं? आमचं अहिल्यानगर. लक्ष्मण दादा कांबळे, मी आता मला कुठेतरी वाटते, नाही कळालं सर. <laughs> बगळे बगळे. चला दादा, तुम्ही किती इयर्स आर्मी जॉब केला? आम्ही केला आहे सतरा वर्ष, सतरा वर्ष केला आहे, अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पंधरा. नमस्कार दादा, मानाचा नमस्कार. संदीप दादा नमस्कार तुम्हाला पण. कसे आहात आपण? आम्ही छान आहे आणि आम्ही सगळेच जण आनंदात आहोत, छान आहोत. तुम्ही पण आनंदात असताल अशी अपेक्षा करतो. शीतलताई जय शंभूराजे, जय शिवराय, जय जिजाऊ, जय जिजाऊ. चला तुम्हाला पण सेम टू you. Ganesh दादा नांगरे साहेब, सर गुडघ्याचे दुखणे थांबले हो? आता जरा बरं आहे, म्हणजे ते आयुर्वेदिक चालू केल्यापासून बराच फरक पडलेला आहे. सर पाथर्डीला कधी येणार? संभाजी दादा पाथर्डीला आता रूट सुरू होणार आहे ना, तो ऑल महाराष्ट्रामध्ये मी कसा वाकडा तेकडा शिरून तो कंप्लीट करणार आहे एवढ्या वेळेस. संदीप दादा देशमुख, आम्ही शिर्डी कोपरगावकर. धन्यवाद सर. साईच्या भूमीतल्या हात मारल्यानंतर काय विषयच नाही. नितीन दादा, तुमचे व्हिडिओ यूट्यूबवरती एकदम मस्त आहे. धन्यवाद सर, धन्यवाद नितीन दादा. एकदा या साहेबाला. हो नक्की नक्की. संजय दादा म्हणताय सर जेवण केलं का? हो जेवण केलं आहे. तुम्ही कोळगावचे असल्यासारखे वाटतात व्हिडिओमध्ये. होय होय नक्की नक्की. कोळगाव, विसापूर कोळगावच्या जवळ आहे आमचं गाव. घनश्याम दादा रामराम सर. संतोष दादा तू कुठे राहता? आम्ही आ अहिल्यानगरमध्ये. सोकासनला कधी येणार आहे सचिन हांगे? लवकरच येणार आहे, एक पंधरा दिवसात आसपास. गणेश दादा निकम, तुम्ही कुठे आहात आता? आम्ही आहेत पुण्यामध्ये. आणि मी ताई म्हणतायत वैशू कुठे आहे काका? वैशू आता झोपलेली आहे. मच्छिंद्रदादा साहेब, नवले साहेब, जय हिंद. संतोष दादा नमस्कार सर. सचिन दादा नमस्कार. बल बालाजी दादा नमस्कार, रामराम. अमोल दादा नमस्कार. दादा आमचा पण चॅनल आहे. ओके, कोणता चॅनल आहे काय का म्हणजे नाव सांगा जरा. भूषण दादा भाळेसाहेब, वैशू आणि तिथे खूप छान आहे, धन्यवाद. निकम पाटील शेतकरी, ओके दादा दादा नक्की बघतो मी. हा नितीन दादा ओके. जर पुण्याला कसं काय आलेत, काय काम काढलं? नितीन दादा आमचं काम आहे मशीन घ्यायचं, मशीन घेतल्यात आणि आता त्या उद्या पोहोच होतील मला वाटते आणि उद्याच आपण व्हिडिओ बनवणार आहोत. वामन भाऊ तिथीला आलता का गैनाथगडला? नाही आलो गैनाथगडला, त्यावेळेस कुठेतरी बाहेर होतो मी. जय मल्हार भाऊ. दिलीप घुटे, <laughs> दिलीप घुटे कुठले आहेत? दिलीप घुटे जय मल्हार भाऊ म्हणले. राम राम मेजर साहेब. ज्ञानेश्वर दादा नमस्कार नमस्कार. पिसाळ साहेब, भारत दादा बहिनाडे नमस्कार. आपले व्हिडिओ विहीर चेक करायचे आहे, कधी येणार आहे? लवकरच लवकरच येतो भारत दादा. चला सगळ्यांना नमस्कार, जय हिंद. आणि आज एक दहा मिनिटाचं लाईव्ह घ्यायचं होतं, ते वीस मिनटं झालं आणि हळूहळू आपण आता उद्या तुम्हाला कळणारच आहे आपल्याला काय व्यवसाय करायचा आहे किंवा मुलींचा काय व्यवसाय आहे, त्यांना काय करायचं डोक्यात आहे. मशीन वगैरे नव्हत्या किंवा त्याचं ते शेड वगैरे नव्हतं, सगळं रेडी झालेलं आहे पाच सहा दिवसामध्ये. आणि उद्या फायनली आपण ते तुमच्यासमोर आणणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू उद्याच्या भागामध्ये. आणि काय होईल माहिती आहे का, उद्याचा व्हिडिओ नक्की बघा बरं का, जे बी मित्रमंडळ आहेत. उद्या नऊ दहा वाजता व्हिडिओ येईल आणि तो व्हिडिओ बघा. संतोष दादा शुभरात्री मेजर, शुभरात्री, गुड नाईट, जय हिंद. सरडेला फलटण तालुका, सरडे तालुका फलटण जिल्हा सातारा. आम्ही आलतो का सरडेला? अथर्व दादा काळे, संजय काळे, सरळा का साळ. संजय काळे कोण रे बाबा? हा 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 धन्यवाद काळे साहेब, धन्यवाद. शुभरात्री, शुभरात्री सगळ्यांना शुभरात्री. आणि उद्या फायनली आपण एक व्हिडिओ बनवणार आहे व्यवसायाबद्दल, तो सर्वांनी पाहा. आणि बाकी काय असं विशेष खास नाही आजच्या लाईव्हमध्ये. लाईव्हचा वेळ बी जरा एक्स्ट्रा झाला आहे ना, तसं नऊ वाजता लाईव्ह असते, त्याच्यामुळं भरपूर लोक झोपलेले असणार आहेत आता. सर मनमाड रूट एकदा तरी या, खूप दिवसापासून वाट पाहत आहे. पवारसाहेब नक्की ह्या रूटमध्ये आहे. प्रदीप दादा नमस्कार, आपली भेट होईल बेलापूरमध्ये यावेळेस.
नक्की बघू सर, गुड नाईट दादा. न नक्की नक्की नक्की, धन्यवाद. गणेश दादा, काय चाललंय? काय नाही, सध्या चाटे साहेब आहेत पुण्यामध्ये आणि उद्या जाणार आहेत घरी. चला, बाकी आजचा विषय एक फक्त कनेक्टिव्हिटी राहावी आणि एक चर्चा व्हायला पाहिजे. तुम्ही आर्मीत होते का? हो, आम्ही आर्मीत होतो आणि रिटायर झालो दोन हजार पंधरा साली. सीताराम दादा दुगणे, नमस्कार सर, नमस्कार. चला आता उद्या मी लाईव्ह पण घेणार आहे संध्याकाळी पुन्हा एकदा. उद्याची लाईव्ह साडेआठ नऊला राहील, कारण टाईम भरपूर झाला. नऊच्या किंवा पावणे नऊच्या लाईव्हमध्ये भरपूर मित्रमंडळ असतं. मागच्या लाईव्हला जवळजवळ माझ्या हिशोबाने सत्तर ऐंशी हजार व्ह्युअर्स होते. आणि मग हीच ती वेळ सर. नितीन दादा, हीच ती वेळ काय मला नाही कळालं. गुटे साहेब, आम आम्ही आणि तुम्ही आमच्या चुलत्यांचं नाव दिलीप गुटे म्हणलं कसं आहे, मागच्या वेळेस बी झालं तसं दिलीप गुटे म्हणून कमेंट आली आणि म्हणलं अरे बाबा चुलत्यांनी कमेंट टाकली. तुम्ही साताऱ्याचे सरड्याचे मला माहीत नाही. आमचं मूळ गाव आहे अहिल्यानगरमध्ये, श्रीगोंदा तालुक्यात. आमच्या गाव तिथं नाही तर काय माहीत किती घरं आहेत तुमच्या तिथं गुट्यांचे. <laughs> म्हणजेच बाय, गुड नाईट सर, हीच ती वेळ, धन्यवाद. आणि चला गुड नाईट सर सगळ्यांना. ओके गणेशदादा पाथर्डी, ओके धन्यवाद. चला आता उद्याची लाईव्ह आपण घेणार आहे पावणे नऊ वाजता, उद्या आठ चाळीसला लाईव्ह होईल. उद्याच्या लाईव्ह नंतर पुन्हा एक आठ दिवसानंतर लाईव्ह होईल. चला मित्रांनो, गुड नाईट, धन्यवाद.